चला नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी महत्वाची अपडेट आलेली आहे. <clears throat> चला चला सगळे पटकन दिशी लाईव्ह येऊन जा. चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये तुमचे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यासाठी नवीन अपडेट आलेले आहे पैशाच्या संदर्भात, पण त्याहीपेक्षा एक अत्यंत महत्वाची अपडेट आहे. ती अपडेट खूप अतिशय महत्वाची. आता ते अपडेट काय आहे नेमकं ती पण तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती देणार आहे. ठीक आहे, तर इथं तुमचे फॉर्म रिचेकिंग सुरू आहे. त्या रिचेकिंग मध्ये तुमचं नाव आहे का, तुम्हाला एस एम एस आलाय का, या अनेक गोष्टी आहेत. त्या जर तिथं क्लिअर झाल्या असतील तरच तुम्हाला पैसे जमा होतील, अन्यथा पैसे येतील सांगणं अत्यंत कठीण आहे. चला, आणि पैसे एकवीसशे नाही तर पंधराशे रुपये येणार आहेत. पुन्हा सांगतोय, लक्षात असू द्या, सकाळी पैसे जमा होणार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात पंधराशे रुपये महिलांना मिळणे, त्याच्यासोबत तुमची अर्जाची रिचेकिंग जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. लाखो महिलांना एस एम एस सुद्धा आलेले आहेत. ते एस एम एस तुम्हाला पण आलेत का चेक करा. जर एस एम एस आले असतील तर घाबरायची आवश्यकता नाहीये, फक्त तुमचा फॉर्म रिचेकिंग साठी त्यांनी घेतलेला आहे असा त्याचा अर्थ आहे. मग तुम्हाला सात हजार पाचशे मिळाले असतील किंवा चार हजार पाचशे मिळाले असतील, कुठलीही रक्कम मिळू द्या, किंवा आता काल परवा दोन दिवसात तीन हजार जमा झाले असतील तरीही त्या सुद्धा महिलांना हा एस एम एस जमा झालेला आहे. तुम्हाला सुद्धा आलाय का चेक करा, पटकन दिवशी चेक करून घ्या. काय एस एम एस आहे ते पण सांगणार आहे. हा, कार्तिकेय माझी लाडकी बहीण योजना सात हजार पाचशे आलेला आहे. ज्या महिलांना सात हजार पाचशे जमा झाले त्या महिलांना सुद्धा एस एम एस आलेला आहे. आणि पैसे तुमचे सोमवारी तुमच्या खात्यामध्ये सकाळी जमा होतील आणि पंधराशे रुपयेच असतील. पण त्याच्यापूर्वी अर्ज रिचेकिंगचा त्या ठिकाणी एक एस एम एस अनेक महिलांना आलाय, तर तो तुम्हाला सुद्धा आलाय का, जो मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट दाखवलाय, आता पुन्हा दाखवणार. तसा जर आला असेल तर तिथं तुमचा जो अर्ज आहे, टेक्निकल जो स्टाफ आहे, जे त्या ठिकाणी टेक्निकल लोक आहेत ज्यांच्याकडे ही अर्ज रिचेकिंगची प्रक्रिया सोपवलेली आहे, ते व्यक्ती तुमचा अर्ज रिचेकिंगला घेतला की तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही दिला आहे, ज्याच्यावर आधार तुमचं लिंक आहे, त्या मोबाईल नंबरवर एक एस एम एस पाठवायलेत. तो एस एम एस काय आहे ते पण मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे. तसं जर तुम्हाला आला असेल तर तुम्ही समजायचं की तुमचा अर्ज जो आहे तो अर्ज रिचेकिंगसाठी त्यांनी घेतलेला आहे, त्यांच्याकडे आहे, ते रिचेकिंग करतायत. संपूर्ण माहिती जी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली होती रिचेकिंग संदर्भात ती पण दाखवणार आहे. तर त्या माहितीमध्ये जर तुमचं एखादं निकषामध्ये तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला पुन्हा एस एम एस येईल की लाडक्या बहिणीचा इथून पुढचा जो काय तुम्ही लाभ घेतला होता किंवा अगोदर घेतला यापुढून तुम्हाला लाभ मिळणार नाही. आणि त्याचं कारण सुद्धा तुम्हाला सविस्तर एस एम एस थ्रूच कळणार आहे. आणि तुम्हाला त्या ठिकाणी तक्रार करायची असेल तर तक्रारीसाठी सुद्धा ते वेबसाईट बनवणं चालू आहे. ती वेबसाईट एक सोमवारपर्यंत सुरू होईल. तिथं तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रातल्या जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांची त्या ठिकाणी तुम्हाला माहिती पाहायला मिळेल. नाव फक्त बघायला भेटणार नाहीये, पैसे किती महिलांना जमा झाले, कुठल्या जिल्ह्यात जमा झाले, ही सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. सोमवारपासून ती वेबसाईट सुद्धा सुरळीत सुरू होईल, जिचं नव्याने काम सुरू आहे. पहिली आपली मुख्य लाडकी बहीण ती पण वेबसाईट नाहीये, नारी शक्ती दूत ऍप सुद्धा नाहीये, वेगळीच वेबसाईट आहे जी तुम्हाला मी दाखवली, दोन वेळेस सांगितली, पुन्हा सांगणार आहे. आता अर्ज रिचेकिंग प्रक्रिया सुरू झाली, कशा प्रकारे एस एम एस येतोय तो तुम्हाला दाखवणार आहे. असा तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज आलाय का ते मला सगळ्या लाडक्या बहिणींना सांगायचं की हा असा मेसेज आलाय का. बघा, हा तुमचा J M M A H G O V म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंट कडून मेसेज आलाय, असं तुम्हाला आलाय का? वरती सेम मेसेजला असं नाव असेल तरच. त्याच्यानंतर तुमचा your application I D, तुमचा अप्लिकेशन केलेला, तुम्ही जो लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय त्याचा अप्लिकेशन I D असतो हा पूर्ण निळ्या याच्यात दिसतो का, दोन चार पाच एक सात चार चार सहा जो शेवटपर्यंत, हा पूर्ण तुमचा लाडक्या बहिणीचा अर्ज केलेला हा I D आहे, हा तुमचा आहे, ज्यांनी अर्ज केला त्यांचा I D आहे. E send on desk A K असं येतं तुम्हाला, आणि यांना पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला आलेले. ठीक आहे, त्याच्या खाली लगेच तुम्हाला एक दुसरा एस एम एस येऊन जातोय, dear applicant your application I D, तो तुमचा जो अप्लिकेशन I D आहे बघा हा सेम असतो, फक्त is send desk तहसीलदार, म्हणजे तुमचा जो फॉर्म आहे ते रिचेक करण्यात तुम्हाला मी एक मागचा एक व्हिडिओ बघून घ्या तुम्ही, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे मागचा. त्याच्यामध्ये तुमची रिचेकिंग कशा प्रकारे होणार आहे, कुठून कोण कोण व्यक्ती आहेत, कुठल्या अधिकारापर्यंत आहेत, कोणता डिपार्टमेंट आहे, तुमचा फॉर्म कोण चेक करणार आहे, त्याच्या संदर्भात एक लिस्ट सांगितली मी डिटेल, या अगोदरचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही सगळेजण चेक करून घ्या. तिथं तुमचा स्टेप बाय स्टेप तीन चार स्टेप होणार आहे, तुमच्या फॉर्मच्या सगळ्या रिचेकिंग होणार आहेत, आणि त्याच्यानंतर रिचेकिंग झाल्यानंतर मग तुम्हाला एक एस एम एस पुन्हा येणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला हा अशा प्रकारे एक एस एम एस येणार आहे, तुम्हाला सगळ्या महिलांना येणार आहे. आणि ज्यांचे फॉर्म रिचेकिंग झाले त्यांना सोमवारी पंधराशे रुपयाचे येणार, एकवीसशे रुपये सध्या येणार नाहीयेत अधिवेशनामध्ये, किंवा त्या ठिकाणी नवीन गव्हर्नमेंट करून एक प्रसिद्ध पत्रक एक जी आर निघल आणि त्या जी आर वर असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी जुलै ते नोव्हेंबर मध्ये पाच हप्ते जमा झालेत आणि जुलैमध्ये सुरू झालेले आहे, त्या योजनेला आता वाढीव जे आहे त्याचं मानधन वाढवून देत आहे, असा नवीन जी आर असेल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला एकवीसशे रुपये मिळतील. पण तत्पूर्वी सध्या तुम्हाला फक्त आणि फक्त पंधराशे रुपयेच मिळतील, पण मिळतील एवढं नक्की आहे. आता काही महिलांना मिळणार नाही तर ते कोणकोणत्या महिला आहेत ते सुद्धा अनेक वेळा सांगितले, पुन्हा ते सांगणारे काय हरकत नाहीये. हा मेसेज तुम्हाला आलाय का एवढी मला एक कमेंट करा की अशा प्रकारे एक एस एम एस आम्हाला सुद्धा आलेला आहे. आता सहावा हप्ता एकवीसशे का पंधराशे तर पंधराशेच आहे.
संदीप कदम नाशिकला केव्हा भेटतील? संदीप दादा नाशिकला नाही, सगळ्या महाराष्ट्राला एकदाच भेटणार आहे. बीडवाल्यांना सुद्धा भेटणार आहे, पुण्याला सुद्धा भेटणार आहे. मेसेज नाही आला का? हा एस एम एस आला नाहीये. ज्यांना एस एम एस आला असेल त्यांनी त्या ठिकाणी कमेंट करा की असा एस एम एस आलाय आणि आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला सुद्धा तुम्ही काय करा त्या ठिकाणी तो आलेला स्क्रीनशॉट नक्की पाठवून द्या तुम्हाला अशा प्रकारे जो एस एम एस आलाय तो. ठीक आहे, ठीक आहे. आणि सगळ्यांनी एकदा लाईक करून द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. सगळ्या महिलांना शेअर. एस एम एस आला नाही म्हणता ठीक आहे, सगळ्या महिलांना एस एम एस येणार आहे, फक्त वाट बघा. सोमवारपर्यंत एक लाखो नाही, साधारणतः एक सगळ्या महिलांपर्यंत सोमवारपर्यंत एस एम एस असे धडाधडा सगळ्या महिलांना पडतील की तुमचे फॉर्म रिचेकिंगला घेतले टेक्निकल स्टाफने. आता हा जो मेसेज आलाय यांना ऑलरेडी सात हजार पाचशे मिळाले, यांनी जुलै ऑगस्ट मध्ये फॉर्म भरला असेल, सात हजार पाचशे यांना जुलै ते नोव्हेंबर पर्यंतचे पैसे जमा झालेले आहेत या ताईंना. तरीही अशा प्रकारे आहे, तर त्यांनी घाबरून जायची अजिबात आवश्यकता नाहीये. तुम्हाला सुद्धा जे जुलै ते नोव्हेंबर पर्यंत पैसे मिळाले इथून पुढे सुद्धा सुरू राहतील. पण जर तुमच्याकडे एक पाच एकर जमीन तुमच्या नावावर नसेल किंवा फोर व्हीलर नसेल किंवा तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल किंवा त्या ठिकाणी पुन्हा तुम्ही आयकरदाता नसाल तर मग तुम्हाला हे सुद्धा पैसे येत राहतील. याच्यामध्ये एखाद्या अटीत तुम्ही बसलात तर तुम्हाला इथून पुढे पैसे येतील म्हणून सांगणं कठीण आहे. ह्या अटी कधीच्या आहेत बाबांनो? अगोदरच्याच अटी आहेत. परंतु मग या अटी आता का बरं लावलाय? तर ह्या अटी आता नाही लावल्या, अगोदरच्या सुरुवातीच्या अटी आहेत. निवडणुका होत्या म्हणून त्यांनी सरसकट सगळ्या महिलांना सगळ्या महिलांचे अर्ज काय केले, अप्रुव्हल केले आणि पैसे पाठवले. त्याच्यासोबत पुन्हा एक आहे, तुमचं रेशन कार्ड पिवळं असेल किंवा तुमचं रेशन कार्ड केशरी रंगाचं असेल तर तिथं सुद्धा त्या रेशन कार्डवर किती महिला आहेत, दोन आहेत, तीन आहेत, चार आहेत आणि चार महिला असतील तर त्यापैकी फक्त दोनच महिलांना या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. बाकीच्या महिलांना इथून कट केलं जाणार आहे. तर कट करण्यापूर्वी तुम्हाला एक संधी दिली जाणार आहे तुमचा फॉर्म एडिट करण्यासंदर्भात. त्याचा सुद्धा येणार आहे की फॉर्म जे आहे तुमचे एडिट करण्यासंदर्भात इथं गोल दिसते का, एक संधी दिली जाणार आहे तुम्हाला. त्या संधीमध्ये मग तुम्हाला आता तुम्ही काय करायचं, तुमचं उत्पन्नाचं जे आहे अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये काढून ठेवायचं. हा, माझी लाडकी बहीण योजना तीन हजार नोव्हेंबरचे मिळणार आहे. मिळाले का तुम्हाला दादा? मिळाले ना, एक दोन दिवस का परवा पण पैसे मिळाले, काल सुद्धा पैसे जमा झालेले आहेत तीन हजार रुपये. ज्यांनी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे म्हणजे ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, ऑक्टोबरमध्येच अप्रुव्हल झालाय, त्या अनेक महिलांना पैसे जमा झालेले आहे. नारी शक्ती दूत ऍप चालत नाही. आता नारी शक्ती दूत ऍपचं सिराज खाने काय उपयोग नाहीये, कारण की आता तुम्हाला जी नवीन वेबसाईट ओपन हो करतायत ना, नवीन वेबसाईट जी तयार करतायत ती सोमवारपर्यंत सुरळीत चालेल. आणि तिथं ज्यांनी नारी शक्ती दूत ऍपहून फॉर्म भरलाय किंवा वेबसाईटहून फॉर्म भरलाय सगळी माहिती तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे, सगळी डिटेल आणि जिल्ह्यावाईज माहिती असणार आहे, प्रत्येक जिल्ह्याची सुद्धा तुम्हाला माहिती मिळणार आहे तिथं.
नाही आला एस एम एस, ठीक आहे. अहमदनगरकडे भेटणार एस एम एस नाही आला तर संदीप कदम, ठीक आहे. गाडी चार चाकी नाहीये, हा आता ज्यांच्याकडे आहे त्यांच्यासाठी आहे, ज्यांच्याकडे नाहीये त्यांना काही आवश्यकता, अजिबात आवश्यकता नाहीये. फक्त ज्यांच्याकडे या कंडिशन मध्ये आहेत त्यांना पैसे मिळणार नाहीत. ज्यांच्याकडे नाहीये, समजा ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाहीये, ज्यांच्याकडे पाच एकर जमीन त्यांच्या नावची नाही, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमीच आहे, जास्त नाहीये, त्याच्यासोबत पुन्हा मग तुमचं रेशन कार्डवर दोनच महिला आहे किंवा एकच महिला आहे, तर तुम्ही आवश्यकता नाही काळजी घ्यायची. तुम्हाला पैसे आतापर्यंत जसे आले तसे पुन्हा येणार आहे. हा वीर विठ्ठल आहेत तर दादा सकाळी येऊन जातील तुम्हाला एक पंधराशे रुपये. हा एक सोमवारी सकाळी तुमच्या खात्यात पंधराशे जमा होते. जसे तीन हजार अचानक आले तसे पंधराशे अचानक येणार आहेत. एकवीसशे येतील, पण एकवीसशे नंतर पुढचा हप्ता जो सातवा असणार आहे तो तुम्हाला एकवीसशे मिळेल. नगर असेल, नाशिक असेल, बीडला असेल, सगळ्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या पारनेर तालुक्यात पैसे येतील दादा. नगर जिल्हा पारनेरमध्ये सुद्धा येतील. नक्की नक्की सगळ्यांना सगळ्यांना. आम्हाला घर नाही म्हणताय, आयशा आहेत तर तुम्ही ती मुख्यमंत्री आवास योजना भरा ना, आवास योजना फॉर्म भरून घ्या ना, तिथं तुम्हाला एक सबसिडी मिळून जाते. हो हो साईट बघा, साईट आहे, सांगतोय मी तुम्हाला, साईट सुद्धा सांगतोय. एक सेकंद, कुठे ती साईट दाखवतो. हा आणि बघा, लाडक्या बहिणीचं टेन्शन वाढणार, या अगोदर व्हिडिओ घेतलाय मी. अर्जाची पडताळणी सुरू आहे आणि महिलांना पैसे मिळणार नाहीत म्हणतायत. त्या फक्त ज्यांचे अर्ज पडताळणीसाठी घेतलेत आणि ज्या या कंडिशनमध्ये बसत नाहीत अशाच महिलांना पैसे मिळणार नाहीत. बाकीच्या ज्या कुठल्या महिला आहेत सगळ्या महिलांना पैसे मिळतील. एक सेकंद, हा बघा, बेचाळीस रुपये जमा होणार होते, परंतु ते अजून काही मिळणार नाही. आता फक्त सहावा हप्ता जमा होणार आहे. एक सेकंद दाखवतो तुम्हाला, ती वेबसाईट सुद्धा दाखवतो. हा ही वेबसाईट आहे, याचं नवीन डिझाईन सुरू आहे, नवीन काम सुरू आहे या वेबसाईटचं. T S T test triple M L B Y dot Maha, बघा M H A I T G O V dot in he website आहे. या वेबसाईटचं काम सुरू आहे, नवीन वेबसाईट बनवली त्यांनी. लाडकी बहीण योजनेमध्ये तुमचं नाव तुम्हाला चेक करण्यासाठी, तुम्ही पात्र आहात अपात्र आहात त्यासाठी. परंतु या वेबसाईटला थोडा प्रॉब्लेम आहे, म्हणजे नवीनच आहे, तिचे डिझाईन चालू आहे. एक सोमवारपर्यंत ही वेबसाईट सुरू होऊन जाईल. वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक बेनिफिशियरी नावाचं स्टेटस खाली दिसेल बघा, बेनिफिशियरी स्टेटस. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग इथं तुम्हाला इथं लॉग इन आणि पासवर्ड नाही करायचं. इथं बघा लाल पट्टी आहे, त्या वेबसाईटला गेल्यावर लाल पट्टी आहे, या लाल पट्टीवर क्लिक करायचंय. मग इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर माहित नसेल तर मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं तुमचा जो कुठला मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकून द्यायचा. त्याच्यानंतर हा कॅप्चा टाकायचा आणि गेट मोबाईल ओटीपी टाकायचा. मोबाईल ओटीपी येईल, त्याच्यानंतर मग तुम्हाला तो डाटा विचारतील गेट डाटामध्ये. तर शक्यतो सध्याच्याला काय झालंय प्रॉब्लेम, हे वेबसाईट व्यवस्थित चालत नाहीये किंवा तिचे डिझाईन अजून प्रॉपर झाले नाहीये. सोमवारपर्यंत सुरू होईल, त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करणं आहे. आता नारी शक्ती दूत ऍप हे जे आहे तर हे सध्या सुरू नाहीये. नारी शक्ती दूत ऍप सध्या सुरू नाहीये. त्याच्यामुळे झालं काय माहितीये का, या नारी शक्ती दूत ऍप मध्ये अनेक महिला आहेत, एक कोटी प्लस महिला आहेत, ज्या महिलांनी फॉर्म भरले नारी शक्ती दूत ऍप, त्याची प्रोसेस कळत नाही त्या महिलांना अजून. पैसे किती भेटलेले आहेत त्यांना माहिती आहे, पण इथं प्रत्यक्ष पाहता येत नाहीये. काहीचे फॉर्म पेंडिंग आहेत, काहींनी जुलै ऑगस्ट मध्ये फॉर्म भरले, अजून त्यांना पैसे नाही मिळाले. त्याचा फक्त प्रॉब्लेम हा नारी शक्ती दूत ऍप वाल्यांचाच आहे. ठीक आहे, तर हे सुद्धा सगळी माहिती तुम्हाला त्या वेबसाईटवर पाहायला मिळेल. त्याच्यामुळे इथं अनेक जणांना असं दिसल लॉग इन करायचंच नाही, खाली एक लाल अक्षरामध्ये बेनिफिशरी स्टेटस दिसतं, त्या बेनिफिशरी स्टेटसवर चेक कराय क्लिक करायचंय. बघा इथं दिसतं का नाव, हा, आणि मग तुमचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे, हा कॅप्चा टाकायचा आहे, डीजी जे असेल तो, गेट मोबाईल ओटीपी टाकायचा आहे. तुमचा जो आधार लिंक मोबाईल नंबर आहे त्याच्यावर तो ओटीपी जाईल. ठीक आहे, आधार लिंक मोबाईल ओटीपी जाईल. तो ओटीपी अशा प्रकारे तुम्हाला दाखवतोय, O T P has been send mobile number. परंतु इथून पुढची प्रोसेस होणार नाही, इथून पुढची जी प्रोसेस आहे ही होणार नाही, कारण सध्याच्याला ही जी वेबसाईट आहे जी फक्त डिझाईन बनवणं सुरू आहे. सोमवारपासून ही वेबसाईट सुरळीत सुरू होईल आणि सोमवारपासून तुम्हाला सगळी प्रोसेस याच वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे. नाही नाही बघा <clears throat> एकवीसशे रुपये ते सध्या तुम्हाला मिळणार नाही दादा. हा, रिचेकिंग झालेलं नाही, अनेक महिलांचं झालंय. बघा आपल्याला तुम्हाला माहित पण नाही अजून की रिचेकिंग प्रोसेस ही अगोदरच सुरू झाली, अगोदरच सुरू झाली. हा जो तुम्हाला मेसेज दाखवलाय ना मी अगोदर, एक पुन्हा घेतो त्या मेसेजवर परत येतोय बघा. हा एक, एक सेकंड, कुठे गेला तो एस एम एस? असा जो एस एम एस तुम्हाला टेक्स्ट मेसेज आलाय ना, बघा एक सेकंड हा, कुठे गेला, हा हा बघा, हा जो मेसेज आहे ना text, your application I D आणि your dear applicant your application I D is send to desk tehsildar, हे जे आहेत ना तर याची प्रोसेस तुमच्या अगोदर सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे लाखो महिला आहेत ज्यांचे फॉर्म रिचेकिंग झाले त्यांना मेसेज सुद्धा येतील आता सोमवारपर्यंत किंवा उद्या तुम्हाला रविवारी सुद्धा एस एम एस येऊ शकतात. फक्त आला की आपल्या व्हॉट्सअपला एक स्क्रीनशॉट पाठवून द्या की तुमचा फॉर्म रिचेकिंग झालाय म्हणून येतील. आता रिचेकिंगला अनेक फॉर्म, लाखो फॉर्म घेतले त्यांनी, रिचेकिंग झाला म्हणून येईल. आता तहसीलदार डेस्कला आहे, मग तिथं पुढची प्रोसेस दाखवतील ते की तुमचा झाला येस झालाय की लाडक्या बहिणीला तुम्ही त्या ठिकाणी पात्र आहात का किंवा अपात्र आहात का, सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे क्लिअर होऊन जातील. चलो, वर्ध्यावाले आहेत, वर्धा सगळ्या लिहून जातील. रिचेकिंग झाल्यावर पैसे येणार दादांनो, रिचेकिंग झाल्यावर पैसे ना.
बघा, असा जो मेसेज आहे ना, तर हा ज्या ज्या महिलांना ना त्यांना पैसे येणार आहेत किंवा नाही येणार, दोन्हीपैकी एक असणार आहे. कारण झालंय काय की याच महिलांची फॉर्म रिचेकिंगला घेतलेत, त्याच्यामध्ये तुमचा नंबर आहे का, तुम्हाला फॉर्म असा एस एम एस आलाय का ते एकदा चेक करा. कारण असा एस एम एस जर आलाय तरच तुमचे फॉर्म आहे ते रिचेकिंग होत आहेत आणि इथं तुमचं पात्र अपात्र तुम्हाला एस एम एस थ्रू सुद्धा कळणार आहे. त्या वेबसाईटवर तर तुम्हाला डिटेल माहितीच मिळणार आहे, संपूर्ण तुमचं फॉर्म भरल्यापासून किती पैसे मिळाले, कुठले डॉक्युमेंट जोडले, सगळी माहिती इथं मिळेल. आणि ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटला सगळी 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 तुमची डिटेल माहिती असणार आहे. हो, ज्या महिलांना जमीन जागा नसेल त्यांनी काय करावे लागते, लाडक्या बहिणीसाठी बसतील का? हो, भरून घ्या ना सुनील दादा. ज्या महिलांना जमीन जागा काही प्रॉब्लेम नाही, लाडक्या बहिणीला तुम्हाला सांगितलं का काही लागतं म्हणून, तिथं अजिबात नाहीये. उलट तुमचा तर अधिकार आहे. ज्या लाडकी बहीण योजना फक्त आणि फक्त गरीब महिलांसाठी आहे, ज्या आर्थिक दुर्बळ घटकातल्या महिला आहेत, ज्यांची आर्थिक कुवत कमी आहे, अशाच महिलांसाठी साठी ही लाडकी बहीण योजना आहे. तर तुम्ही सुद्धा फॉर्म भरून घ्या सुनील दादा, फॉर्म भरून घ्या. फक्त आता नव्याने फॉर्म भरायला सुरुवात झाली नाहीये, ठीक आहे. वेट करा एक दहा तारखेपर्यंत, नव्याने फॉर्म भरायला सुरुवात झाली की मी तुम्हाला नक्की माहिती देईन. सर असा मेसेज आला तर भेटतील ना? हो हो, हॅपी लाईफ वाले. सर असा मेसेज आला नाही. बघा, वेदिका आहेत, अनेक महिलांना आलाय, तुम्हाला सुद्धा एक उद्याच्याला अनेक लाखो महिलांपर्यंत हा सुद्धा मेसेज येऊन जाईल. आणि आता पैसे आले असू द्या किंवा नसू द्या, सगळ्या महिलांपर्यंत हा मेसेज जाईल. ज्यांना सात हजार पाचशे मिळाले असतील किंवा चार हजार पाचशे मिळाले असतील किंवा तीन हजार आता मिळाले असतील काल परवा दोन दिवसामध्ये, त्यांना सुद्धा येऊन जाईल. हो हो, आम्हाला एस एम एस आला नाही. चला, नवनाथ खैरे आहेत, ठीक आहे. जर असा मेसेज आला तर भेटतील का? असा मेसेज येणं गरजेचं आहे, कारण तुमचे फॉर्म आता रिचेकिंग सुरू आहे आणि रिचेकिंग झाली तरच तुम्हाला पैसे मिळतील बरं का, अन्यथा पैसे येणार नाही. पैसे कधी येणार आहेत? एक सोमवारी पंधराशे रुपये जमा होतील तुम्हाला. नीता आहे सर, साई मला साहेब काय म्हणता एकदा परत कमेंट करा सर. रिचेकिंग, हो रिचेकिंग झालं, एकवीसशे आफ्टर बजेट डिक्लेअर नंतर मिळू शकतील का? बघा, हा एकवीसशे रुपये तुम्हाला येतील, परंतु साधारणतः एक जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, एप्रिल पर्यंत किंवा साधारणतः एक अजून दोन एक महिन्यानंतर तुम्हाला एकवीसशे येतील. परंतु सध्या तरी त्यांचं बजेट एकोणपन्नास कोटीहून त्रेसष्ट हजार कोटी पर्यंत जातं. त्यामुळे शक्यतो तुम्हाला हे जे आता त्यांनी आश्वासन दिले निवडणुकामध्ये ते दोन तीन महिन्यानंतर एकवीसशे मिळतील. सध्या पंधराशेचं त्यांचं बजेट आहे. त्यांनी ऑलरेडी आचारसंहिता चालू होती म्हणून हे पंधराशे रुपये पाठवले नव्हते जे तुम्हाला पाठवणार होते, पण आचारसंहिता ते ऑलरेडी बजेट त्यांनी बनवलंय आणि हे पैसे टेक्निकल स्टाफला सगळ्याला सांगून टाकलेलं आहे किंवा त्यांच्याकडे जे काही आदेश असतात, जे काही सूचना असतात, जो काही त्या ठिकाणी पैसे पाठवतात विविध त्या ठिकाणी या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीवर डीबीटी मार्फत, तर त्यांच्याकडे सगळे प्रोसेस कंप्लीट झालेले आहे, फक्त पैसे यायचं बाकी आहे. म्हणजे पैसे त्यांच्याकडे ऑलरेडी आहे, सरकारकडून तिथून सांगणं गरजेचं आहे. सोमवारपर्यंत ज्या काय महिला आहेत त्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. फक्त तुम्ही त्या ठिकाणी एस एम एस असा आलाय का पाहणं अत्यंत गरजेचं आहे. संतोष दादा येऊन जातील हा, संतोष तुम्हाला एक रुपया आला नाहीये, पोस्टाचं खातं आहे ना तुमचं, तुम्हाला सुद्धा येऊन जातील ना, काळजी करायची गरज नाहीये. हो चल, मी गरीब आहे, घर नाही, जमीन पण नाहीये, मिळतील का? हो ना दादा, तुमच्यासाठीच आहे, मेन लाडकी बहीण तुमच्यासाठीच आहे. सोलापूर जिल्हा रिचेकिंग चालू आहे का दादांनो? सगळ्या जिल्ह्याचे चालू आहे सगळ्या. सर मला सात हजार पाचशे मिळाले तर सहावा एकवीसचा कधी मिळणार आहे? बघा सात हजार पाचशे मिळाले ना तुम्हाला तर सहावा हप्ता हा पंधराशे रुपयाचाच मिळणार आहे. एकवीसशे मिळाला असेल तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु आताच्या माहितीनुसार एक पंधराशे रुपये तुम्हाला जमा होतील सगळ्या महिलांना. सर रुपाली महेंद्र चव्हाण आहे, यांचे मेसेज नाही आला. बघा लाखो महिला आहेत त्यांना येतील, काळजी करायची अजिबात गरज नाहीये. फक्त एस एम एस आल्यानंतर एकदा चेक करा, काळजी करायची गरज नाही. तुमचं फॉर्म तिथं रिचेकिंगला त्यांनी घेतलाय म्हणून तुम्हाला अशा प्रकारे एक एस एम एस आलेला आहे, बाकीचा दुसरा काही प्रॉब्लेम नाहीये, काळजी अजिबात करायची गरज नाही. आणि तुम्ही एवढे जण चारशे पाचशे जण लाईव्ह आहात आणि तीस दादांनी ताईंनी लाईक केलं, सगळ्यांनी लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. इथं अशा प्रकारे एस एम एस तुम्हाला आलाय का, कारण जास्त वेळ आपण टेक्स्ट मेसेज चेक नाही करत, व्हॉट्सअपवर जास्त असतो, त्यामुळे असा सुद्धा मेसेज आलाय की एकदा चेक करा सगळ्या महिलांनी. हा अनेक महिलांना असा मेसेज आला, एकदा चेक करा. ठीक आहे ठीक आहे, चलो नक्की नक्की सगळे सगळ्या महिलांना मिळून जाईल. पटकन दिवशी चेक करायचं आहे. कधी कधी टेक्स्ट मेसेज येतो, आपल्यापर्यंत ती माहिती सुद्धा पोहोचत नाहीये. सेम अर्जाची पडताळणी सुरू आहे आणि तुम्हाला जर अजून काही माहिती हवी असेल किंवा पाहिजे असेल तर हा नंबर आहे बघा, एकशे एक्क्याऐंशी नंबरला कॉल करा. किती? One eight one eight one, एकशे एक्क्याऐंशी नंबर आहे. या नंबरला सगळ्या महिलांनी कॉल करा. ज्या कुठल्या महिला आहेत त्या सगळ्या सगळ्या महिलांनी पटकन दिवशी कॉल करून द्यायचा. किती नंबर आहे? एकशे एक्क्याऐंशी नंबर आहे. एकशे एक्क्याऐंशी नंबरला सगळ्या महिलांनी ज्या कुठल्या महिला राहिल्या असतील त्यांनी पटकन दिवशी कॉल करून द्यायचा आहे. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर हो, बाकी काय नाही, तिथं तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर, पैसे कधी येणार आहेत, आमचा फॉर्म कधी चेक करणार आहे, तुम्हाला कसं कळणार आहे, जे काय तुम्हाला विचारायचं एकशे एक्क्याऐंशी ला सगळी माहिती तुम्हाला मिळेल. तिथं चेक करून द्या, तुम्हाला सगळी डिटेल माहिती देतात एकशे एक्क्याऐंशी नंबरवर.
ठीक आहे, चला अजून तुमच्या काही कमेंट असतील तर घेतो मी, एक सेकंद वेट करा. ओके ओके ठीक आहे, हा येऊन जाते. रि रिचेकिंग महत्वाचे. हा हा ज्या ज्या महिलांनी उत्पन्नाचा दाखला लावलाय ना तर त्यांना पुन्हा देण्याची गरज आहे. बघा आपण या अगोदर व्हिडिओमध्ये काही कंडिशन पाहिल्यात, तुम्हाला दाखवतो एकदा वापस येऊया, रिटर्न येऊ आपण. ठीक आहे, या अगोदरचे जे व्हिडिओ आहे त्यामुळे तुम्हाला ज्या काही कंडिशन दाखवल्या त्यात एक पुन्हा येतो मी दाखवतो, एक सेकंद वेट करा. कुठे गेले त्या सगळे दाखवतो, डिटेलमध्ये दाखवतो, एक सेकंद. हा वेट करा, एक सेकंद वेट करा. बघा कुठे गेले ते. हा दोन नंबर दाखवतो, ते डिटेलमध्ये दाखवतो कारण हे व्हिडिओ आपण घेतला ऑलरेडी. बघा हे जे आहेत ना, उत्पन्नाचा पुरावा, आयकर प्रमाणपत्र, वाहन व मालमत्तेची मालकी, चार चाकी ज्या असेल, कुटुंबातील लाभार्थ्याची मर्यादा आणि निवृत्ती वेतनधारक. काही महिला अशा आहेत ज्यांना पेन्शन मिळतंय, बघा चांगल्या प्रकारे पेन्शन मिळतंय तरी त्या महिलांनी काय केलंय लाडक्या बहिणीचं, आणि तुमचं व्हेरिफिकेशन अशा प्रकारे असणार. बघा दाखवतो सगळं डिटेल. या अगोदरचा जो व्हिडिओ आपण अपलोड केला ना त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती अशा प्रकारे दिलेली आहे. एक सेकंद वेट करा, हा पुन्हा एकदा दाखवतो, ती माहिती खूप महत्वाची आहे. ठीक, इथं जर पाहिलं असेल तुम्ही बघून घ्या. योजनेच्या तपासणीसाठी महत्वाचे निर्णय घेणार आहे सरकारने. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जदारांसाठी कठोर तपासणी प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही प्रक्रिया निर्णय घेतला आहे, सुरू झाली. ही प्रक्रिया आर्थिक सहाय्य वितरणात पारदर्शकता आणण्यासाठी आणि खोटे दावे जे करतायत त्यासाठी दूर करण्यासाठी आता याचे महत्वाचे प्रमुख निकष आहे. एक म्हणजे तुमचा उत्पन्नाचा पुरावा जो अडीच लाखापेक्षा कमी असावा, तो तुम्हाला सादर करावा लागणार आहे. आयकर प्रमाणपत्र, आयकर भरलेल्या ज्या कुठल्या महिला आहेत त्यांच्या सुद्धा अर्जाची इथं छाननी केली जाणार आहे. आयकर ज्या भरलेल्या महिला आहेत त्यांच्या अर्जाची छाननी करून मग त्यांना अपात्र ठरवले जाणार आहे. वाहन तसंच मालमत्तेची मालकी, समजा चार चाकी वाहन आहे, वाहनधारक ज्या महिला आहेत ज्यांच्याकडे चार चाकी त्यांच्या नावावर आहे, त्याचबरोबर पाच एकरापेक्षा जास्त जमिनीच्या मालकी आहेत, म्हणजे चार पा, पाच एकरापेक्षा जास्त जमीन त्यांच्या नावाची आहे, अशा महिला सुद्धा तुमच्या त्या रिचेकिंग मध्ये अपात्र करणार आहेत. त्याचबरोबर कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा, एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोनच महिलांना लाभ मिळणार आहे या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा. जर तुम्ही त्यामुळे म्हणतोय की रेशन कार्ड आपण आपलं वेगवेगळं सगळ्यांनी काढून घ्या, म्हणजे ते कुटुंब गणले जातं. ठीक आहे, या महिला ज्या असतील या महिला सुद्धा इथे या रिचेकिंग मधून अपात्र करणार आहेत. निवृत्ती वेतनधारक आहेत, बघा ज्या महिलांना पेन्शन मिळतंय त्या महिलेने सुद्धा या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता, या महिला सुद्धा इथं आता काय होणार आहेत, अपात्र होणार आहे. बघा निवृत्ती वेतन मिळवणाऱ्या महिलांवर अतिरिक्त तपासणी होईल. त्याच्यासोबत तपासणी प्रक्रिया तुमची समाविष्ट होणार आहे. कसे काय असणार तपासणी, काही टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे तुमच्या कागदपत्राची पडताळणी होणार आहे. तुमची रिचेकिंग मध्ये पहिला महत्वाचं तुमचे डॉक्युमेंट, अर्जदारांनी दिलेल्या कागदपत्राची क्रॉस, याचा अर्थ रिचेकिंग तपासणी केली जाणार आहे. तुमचे पहिले डॉक्युमेंट चेक करणार आहे, तुम्ही जे भरलेले डॉक्युमेंट. त्याच्यानंतर फील्ड व्हेरिफिकेशन असणार आहे, अधिकाऱ्याकडून लाभार्थ्याच्या घरी जाऊन प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार आहे. त्याच्यासोबत डेटा मॅचिंग असणार आहे, अर्जदारांच्या कागदपत्राची आधार, आयकर रेकॉर्ड, मतदार याद्यासारख्या डेटाबेसची तुलना केली जाणार आहे. तक्रार प्रणाली सुद्धा, जशी ती आता वेबसाईट तुम्हाला सांगितली, आणि एकशे एक्क्याऐंशी नंबर, अजून सुद्धा एखाद दोन नंबर तिथं नव्याने येऊ शकतात. आणि वेबसाईट तर तुमची ठरलेली तिथं सुद्धा तुम्हाला तक्रार करता येणार आहे. लाभार्थ्यांच्या तपासणीसाठी नागरिकांसाठी एक हेल्पलाईन नंबर किंवा ऑनलाईन पोर्टल सुरू करण्यात येईल. स्थानिक प्रतिनिधीची मदत घेतली जाणार आहे. पडताळणी प्रक्रियेमध्ये पंचायत किंवा नगरपालिका प्रतिनिधीला सुद्धा तिथं सामावून घेऊन जाणार आहे आणि ही जी काय प्रक्रिया आहे पारदर्शक राबवली जाणार आहे. त्याच्यामुळे सध्याच्या ज्या ज्या महिलांचे फॉर्म रिचेकिंग झाले असतील असा मेसेज अनेक महिलांना. आता तपासणी तुमची कोण करणार आहे? या प्रक्रियेत राज्य आणि स्थानिक सरकारी अधिकारी तसेच समाज कल्याण विभागाचा समावेश असेल. राज्य व स्थानिक सरकारी अधिकारी, जिल्हा तालुका स्तरावरील अधिकारी योजनेच्या तपासणीची जबाबदारी सांभाळतील. समाज कल्याण विभाग आहे, महिला व सामाजिक न्याय विभाग तपासणीचं त्या ठिकाणी नेतृत्व करणार आहे. त्या महिलांकडेच दिलेला. निवडणूक झालंय, सरकारचा उद्देश झालाय, हे झालंय, त्याच्यामुळे तुमचे रिचेकिंग मध्ये हे महत्वाचे मुद्दे आहेत. अशा प्रकारे तुमची संपूर्ण प्रक्रिया राबवली जाणार आहे. ठीक आहे. भारती भारत ज्यांनी अगोदर उत्पन्नाचा दाखला दाखवलाय त्यांना परत उत्पन्नाचा दाखला जमा करण्याची आवश्यकता नाही, फक्त ते चेक करतील आणि मग त्यांच्यावर तुमचे त्यांचा जो काय रिप्लाय आहे तुम्हाला एस एम एस थ्रू तुमच्या खात्यात जमा होणार. त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाहीये आणि अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमच्याकडे कुठली योजना नाहीये, केंद्र सरकारची नाहीये, राज्य सरकारची नाही, तुम्ही कुठल्या केंद्र किंवा राज्याचा लाभ घेत नाहीयेत, मग तुम्हाला पैसे येतील. त्यासोबत तुम्हाला हे जे सांगितलं मी चार गोष्टी कुठे गेल्या ते एक सेकंद, हा एक नंबर कुठे उत्पन्न आहे तुमच्याकडे अडीच लाखाच्या आतच आहे, तुम्ही कुठला तरी आयकर भरत म्हणजे इन्कम टॅक्स भरतच नाही तुम्ही, तुमच्याकडे चार चाकी वाहन पण नाही, तुमच्या नावावर एक पाच एकर जमीन सुद्धा नाही, तुमच्या कुटुंबामध्ये दोनच महिला आहेत त्या रेशन कार्डवर किंवा एकच महिला आहे आणि तुमच्या घरामध्ये कुणी पेन्शन धारक नाहीये, तुम्हाला पेन्शन मिळत का नाही मिळत, किंवा इतर योजनाचा तुम्ही लाभ घेत नाहीत, मग काळजी करायची आवश्यकता नाही. जसे तुम्हाला आतापर्यंत पैसे येत गेले, कधी तीन हजार, चार हजार पाचशे किंवा पंधराशे, सात हजार पाचशे पर्यंत मिळाले, तसा सहावा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, चला नक्की नक्की सगळ्यांना सगळ्यांना ठीक आहे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, टेलिग्रामचं चॅनल आहे, लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ते जॉईन करायचंय. जे काय महत्वाचे अपडेट असते मी तिथं सेंड करत असतो. ठीक आहे, चला थांबतोय. गुड नाईट सगळ्यांना.